तुम्ही
जय महाराष्ट्र.
कशा आहात? हॅलो, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
शुभ सकाळ नाही बाळा, मी तुला काय सांगितलं? फक्त बोलायचं, कशा आहात तुम्ही, जय महाराष्ट्र असं बोल.
कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र.
हां, आता ना संध्याकाळचे 6 वाजले आहे.
ये तो एकदम मेरी जैसी दिख रही है, वाह.
हां, तर संध्याकाळचे ऐक ना.
अच्छी दिख रही है. क्या हुआ?
बोलने दो ना मुझे, रुको ना.
क्या बोलने दो?
6 वाजले आणि आई आणि आम्ही चाललो आहे भाजीपाला.
आजी.
अगं बाई, तू चैनीचं काय केलं तर माहिती का?
मम्मी.
अगं थांब, मी लावते.
मम्मी काय मेरी.
थंडी नाही वाजणार, बरं आहे ना? माझ्या आईला ना लई थंडी वाजती. मला पंखा लागतो, मला गरम होतं, हिला लई थंडी वाजती. सोड ना माझे कपडे. कपडे क्यों खींच रही है? सब दिखेगा ना मम्मी का. अच्छा, सॉरी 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 सॉरी. लाडाचे पप्पा गेले ना, लाडो लय उदास आहे. तिला ओरडलेलं अजिबात चालत नाही. तिचे पप्पा नाही आहे ना, इसलिए. है ना बेटा? पापा आएंगे, हॉस्पिटल गए. कहाँ गए? हॉस्पिटल गए पापा.
शिवाजी महाराज चौक.
हाँ.
शिवाजी महाराज चौक.
शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की जय.
अच्छा, शिवाजी महाराज की जय. लाडूनी ना, आम्ही तिथं काल गार्डनला गेलतो ना, तिथं फोटो होता मोठा, तिथं शिवाजी महाराज होते. तर तिला म्हटलं, म्हण शिवाजी महाराज की जय. चला, आता आम्ही भाजीपाला घ्यायला चाललो आहोत.
शिवाजी महाराज की जय.
जय.
मुआ, मुआ, मुआ.
अगं बास बास बास. लाडो, आप किससे ज़्यादा प्यार करते हैं, पापा या मम्मी से?
मम्मी के.
अभी मम्मी से प्यार करती है. पप्पा असला का मग आईची किंमत नाही. कोण आई, कोण मम्मी? तुम्हाला माहिती आहे मी आज काय घातले गळ्यात? इकडे बघा, हे बघा, हे थांब ना. हे विराजने आणलं होतं मला गिफ्ट.
गिफ्ट तब उतारो, मैं गिफ्ट रंगी.
ए रुको रुको, टूट टूट जाएगा, मेरे बेटा ने दिया है वो. विराजने दिलं ना मला ते बर्थडेचं गिफ्ट, ते घातलंय मी.
दादी, दादी.
क्या करूँ?
मुझे पहनना है.
ठीक है, पहना दूंगी आपको.
पहनना है.
अभी नहीं, अभी नहीं, बाहर जाने का है.
आजी देखोगे.
अच्छी तो दिखेंगे, आप तो है ही अच्छी. चलो, सब्जी लेके आएंगे आज ही. मेरा बेटा ने मुझे दिया है.
ना.
मेरे विराज दादा ने मुझे दिया है वो. चलो.
नहीं, मेरे बाप ने मेरे बाप ने मुझे सरप्राइज गिफ्ट दिया है.
ए, चल, गाडी आली, चल लवकर.
पापा ने दे दिया वो, विराज दादा दिया है मेरे को. चलो, सब्जी लेके आएंगे, फिर निकाल दूंगी. सब्जी लेके आएंगे, निकाल दूंगी. चलिए.
काही तुला तर काही काम नाही. थोडी ती.
नका ग लाड. आ!
रोड
त-
दो ना.
तवा तिला चेन लावून देते. थांब.
कोण आहे?
असं थांब. चलो, सब्जी लेके आएंगे, चलिए. घरात नुसतं सुनं सुनं वाटतंय, अजिबात करमत नाही. लाडूचे पप्पा नसले का मला पण नाही करमत बाबा. आगावे ही पुटी लय आगावे.
पति के बोले मुझे.
पोरगी पोरगी, ही पोरगी लय आगावे.
चलो.
चलो.
मैंने सुना.
अरे, जूता कहाँ है आपका? येलो वाला जूता कहाँ है? बाहर है.
मेरा फेवरेट.
जूता कहाँ है आपका? अंदर चलो. अभी गिर जाती लाडो. हाँ, क्या बोल रही थी आप?
मुझे आपकी माँ के ऊपर हंसी आ रही है.
हंसी आ रही है? क्यों?
क्योंकि आपकी माँ आपके लिए ड्रेस पहनी है तो एकदम फनी लग रही है.
काय म्हणते?
ती तुला फनी ती म्हणते आजीला फनी फनी दिसती. अच्छी तो लग रही है आजी. आजी एकदम स्टाइलिश लग रही है.
फनी लग रही है मम्मा की ड्रेस में.
आजी एकदम स्टाइलिश लग रही है आपकी आजी.
फनी लग रही है.
फनी लग रही है. <laughs> चलिए.
आप उसमें बहुत अच्छी दिख रही हो.
हाँ, चलिए.
और आपके
फुल किती भारी बघ नाही, प्रत्येकाला फुले बघ ना.
काही नाही करत. मारेल घे.
हा ना, घे. द्या पालक हे द्या, हे पीक. कांदा पता नाही हे. असं ना आतमध्ये हे ना रात्रीच निवडून ठेवत असते भाजीपाला.
किती काढू का?
ना इथं काय नाही सगळं. हे चपातीवर खायचं लय भारी लागतो दिले.
होतं की?
हाँ बघ.
लगता है पापा का भूत ने खा लिया.
हाँ, भूत ने खा लिया ऐसा लग रहा है आपको? अभी अंधेरा हुआ, नहीं आए पापा. ती म्हणती अंधेरा हो गए, पापा नहीं आए.
पापा को वीडियो कॉल उतार दो.
क्या?
पापा को वीडियो कॉल उठाओ.
वीडियो कॉल लगाओ.
बात करेंगे पापा से.
हाँ.
बात करेंगे पापा से.
बात करेगी. रात्रीचे 9 वाजले. अचानक आईची तब्येत खराब झाली. तिला हे गरम पाण्याची पिशवी करून दिली आणि टेन्शन झालं मला खूप, कारण की घरात एकटी कसं आहे ना, आईला कोणी 10 रुपयाची गोळीसुद्धा आणायला पैसे देत नाही. तिला आत्ता मी 3000ची औषधं घेऊन दिली यायच्या आधी. पण तिला जर काय झालं ना, सगळे रडायला येतील आणि माझ्या नावाने खडे फोडतील, असे लोक असतात. त्याच्यामुळे तिला काय नाही झालं पाहिजे बाबा. माझ्या इथे तरी नको काय व्हायला. माझ्या मी ठेवलं आणि विसरून गेलेल्या शाळेच्या नादात.
बया, कसं झालंय पाय ना.
हा?
तुला वास नाही आला काही?
नाही ना.
किती धूर झाला बाई. दुसऱ्या दिवशी सकाळचे 8 वाजले आणि लाडूला मी दूध गरम करून दिलं प्यायला आणि मी गॅस चालूच ठेवला. म्हणजे मला हे टेन्शनमध्ये झालं, थोडंसं टेन्शन आहे माझ्या डोक्यात, त्याच्यामुळं हे माझ्याकडनं झालं. पाणी किती घाण वास येतोय. बेटा, जा रूम में जा, रूम में जा, दरवाजा बंद कर. ते लक्षात नाही राहत बाई असं मला ना लय खरंच डोकं ना टेन्शन टेन्शन नुसतं.
फेकून द्यावं लागणार.
पातेलं फेकून द्यावं लागेल. नाही, निघून जाईल, काही नाही. घासते ना, मला येईल, काढते मी ते काळा काळा त्या साईडला. असं लक्षात नाही राहत खरंच ना मला. या गॅसचं लई वेळा झालेलं आहे माझं. राहू दे तिथं.
बंद करायचं ना गॅस.
अगं, लक्षातच नाही आलं हिच्या शाळेच्या नादामध्ये सकाळी सकाळी. सकाळी सकाळी पातेलं पण जळालं आणि ही सकाळीच उठून रडत बसली पप्पाच्या नावाने. पप्पाकडे जायचं आणि पप्पा कुठे गेले. काय रडली बाबा लाडो, बघा.
बाबा जाना, बाबा जाइए, बाबा के पास जाना है, बाबा के पास जाना है.
क्या है पापा के पास? पापा आ रहे हैं.
पापा के पास जाना है.
हॉस्पिटल गए हैं, हॉस्पिटल गए हैं, हॉस्पिटल गए हैं ना. आपको बोला ना रात में इंजेक्शन दिया करके. क्या बोला? रात में इंजेक्शन दिया है पापा को, क्या बोला?
नको राहिलं.
राजा.
आएंगे, बस इसमें गाड़ी में बैठ गए, अभी आ रहे हैं. चलिए, सो जाइए, सो जाइए.
मुझे नहीं आई है.
घे तिला.
पापा के पास जाना है दादी, मालूम कसम, पापा के पास जाना है.
नाही राहणार बाई पोरगी.
नाटक नको करू हा, नाटक नको करू. नाटक नहीं करेगी.
दादी.
नाटक नहीं करोगी.
राहिलं तर.
आता 2 दिवस झाले ना, आता तिला माहिती पडल्या पप्पा गेले कुठेतरी, सारखी रडती. हे स्टीलचं पातेलं आहे. आता याला मी परत गरम करायला ठेवलं. आता हे घासून तर निघणार नाही ना, मग ह्याला काय करायचं, परत गरम करायचं गॅसवर आणि मग ते खरडून काढायचं, निघतं मग गरम गरम असं. हे बघा, व्हिडिओ थोडा पळवते. हे पातेलं घासायला मला खूप त्रास झाला. आता एवढा मोठा व्हिडिओ होऊन जाईल ना, त्याच्यामुळे मी थोडा व्हिडिओ फास्ट फास्ट पळवते. बघा, मी त्याचं कसं काढलं आहे घासून. घरात खूप खूप घाण वास येत होता आणि आता हा वास 2-3 दिवस जाणार नाही. त्याला मी मस्त गरम केलं आणि खरडून काढलं परत. गॅसवर ठेवूनच ते खरडायचं आहे. ताटली घासली, ताटली तर काय लगेच निघाली, पण हे पातेलं घासायला बाबा बाबा माझा अख्खा जीव गेला. असे हात काळे काळे झाले माझे पर हे पातेलं घासायला. आणि हा व्हिडिओ फास्ट पळवती. हे पातेलं घासायला मला 1 तास लागला, माहिती आहे का तुम्हाला?
पण ते व्हिडिओमध्ये तसं दिसत नाही. तर इकडे बघा किती स्वच्छ निघाला आहे. आई म्हटली फेकून दे, कशाला फेकून देऊ, किती महाग आहे स्टीलची भांडी. बघा किती स्वच्छ निघाला आहे आणि एवढं सगळं त्याचं काळं काळं निघालं आहे. हात किती घाण झाले बघा. आहे का व्हिडिओमध्ये? <laughs> आहे ना. कालच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी भरपूर लाईक केले आहे. 1000 लाईक आपले झाले आहे, त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. तर प्रत्येक व्हिडिओला करत जा माझ्या लाईक, प्रत्येक व्हिडिओला, या पण व्हिडिओला <laughs> लाईक करा, विसरू नका. तर आज दिवसभर म्हणजे आज सकाळी सकाळी पातीला जळालं आणि ना माझ्या डोक्यात ना म्हणजे असं एक थोडंसं गणमन झालेली आहे. ते माझे मिस्टर गेले ना त्याच्यामुळं. कसं आहे ना, काय जे प्रॉब्लेम्स आहे ना माझ्या, मला माहिती आहे माझ्या घरातले, ते काय मी एवढं ओपन करून कुठली गोष्ट सांगत नाही. आणि असंच काही कारण आहे त्यामुळे मी माझ्या सेकंड लाईफची स्टोरी पण मी सांगत नाही आहे. तर सांगायचं म्हटलं तर कसं, जे घडलं आहे ते तुम्हाला सांगावं लागेल आणि जे घडलं आहे ते खूपच कठीण गोष्ट होत होत गेलेली आहे. मग आता मी जेव्हा सेकंड लाईफची स्टोरी सांगणार ना, मग त्याच्यामध्ये ते सगळ्याच गोष्टी येणार आणि ज्या काही गोष्टी माझे मिस्टर मला नको सांगू म्हणतात नाही का. आता बघा त्या लाईफमध्ये ना लग्नच कसं झालं आमचं, मग आम्ही कुठे भेटलो, मग भेटल्यावर आम्ही कुठे गेलो होतो. आणि माझा असा विचार आहे की लग्नाचा माझ्या लाईफचा जेव्हा शेवटचा पार्ट मी बनवन त्यावेळेस लाडच्या पप्पांचा चेहरा पण दाखवायचा, असा माझा विचार आहे. आता मी विचार करते आहे, ते मला तुमच्यासमोर तुम्हाला ती स्टोरी मला कशी टाकायची काय ते सगळं मी विचार करते आहे आणि टाकल मी. ठीक आहे. तर आज माझ्या मिस्टरांचा फोन आलेला. बघा ना, 2 दिवस झाले जाऊन, अजून त्या घराला हात नाही लागला. त्यांनी काय केलं, असे त्यांच्या जवळचे ओळखीचे वगैरे आहेत ना, जे जुने त्यांचे होते, त्यांना दिलं आहे ते काम. त्यांच्या त्या एरियात ना JCB घुसत नाही, म्हणजे छोट्या गल्ली ना JCBने घर नाही पाडू शकत, म्हणून ते असं हातोडीने पाडायचं काम केलं. तर ते हातोडीने एवढा मोठा बंगला कधी पाडायचा आणि ते कधी इकडे यायचे बरं, सांगा बरं. ती लाडू ना खूप रडते, तुम्ही बघितलं आहे, खूप रडते आहे. मग त्यांनी कालचा दिवस वेस्ट घालवला, आजचाही दिवस वेस्ट घालवला, आता उद्यापासून काम चालू होणार म्हणतात. मग मी ओरडले त्यांना सकाळी की काय तुम्ही टाईम वेस्ट करताय म्हटलं. हां, 15 दिवसाची ते कामावर पण सुट्टी टाकून गेलेले, जॉब पण हे केलं त्यांनी, सुट्टी मारली जॉबला, कारण म्हटले मला तिथं काम नाही करू शकत मी, डायरेक्ट सुट्टी मारतो. मग आता त्यांना वर्षभर सुट्टी नाही भेटणार, त्यांना वर्षातनं 15 दिवसाची सुट्टी असते, विथ पगार, म्हणजे पगार पण भेटतो, सुट्टी असते 15 दिवसाची. तर ते आता 15 दिवस गेले त्यांचे. आमचा प्लॅन होता वेगळाच फिरायला जायचा 15 दिवस, पण ते गेलं आता कामामध्ये. असं आईची तब्येत काल रात्री अचानकच बिघडली, एवढं मला टेंशन झालं होतं, काय सांगू तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, लाडाच्या पप्पांचं सारखं मला फोन करून म्हणताय, त्यांची बहीण आहे ना, जी माझी नणंद आहे, तिच्या पायाचं हाड वाढलं होतं. तर तिने ना तिच्या इथेच कुठेतरी हॉस्पिटल आहे होमिओपॅथी, तर तिथं तिला इतका 100% तिचा रिझल्ट आला तिला. ते पायाचं जे हाड वाढलं होतं ना, खाली घुटण्यापाशी असतं ना ते, ते पूर्ण नीट झालं तिच्यावालं. तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुझे जे रिपोर्ट आहे ना, एक याचे कमरेचे आत्ता काढलेले CT scan वगैरे झालं होतं ना, ते घेऊन ये, ते हॉस्पिटललाच आहे, ते घेऊन मला तू फोटो पाठव, ते डॉक्टरांना मी दाखवतो असं. माझी सासू म्हटली की तिला रिपोर्ट मागव आणि इथे दाखव आणि तिला इथून गोळ्या वगैरे घेऊन जा असं, आणि पुढचा विचार करा. सासूचं असं म्हणणं आहे, पुढचा विचार करा. आता माझ्या शरीरात माझाच मला एवढे प्रॉब्लेम सुरू झाले आणि काय पुढचा विचार, तेच मला टेंशन आहे. म्हणजे आता मला तर काही गोष्टी शक्य नाही आहे, म्हणजेच प्रेग्नन्सीच्या मी बोलते, काही गोष्टी शक्य नाही आहे. आणि हा एक लय मोठा अडथळा माझ्या लाईफमध्ये आलेला आहे. ज्या दिवशी लाडू झालती ना, मला असं वाटलं नव्हतं मला मुलगी होईल. मी एक चान्स कसा घेतला तो माझ्या मला माहिती, मी कसं ते मॅनेज केलं त्या गोष्टी. खूप तकलीफमध्ये मी 9 महिने काढले. मला कसं झालं ना, मी तुम्हाला एक सांगते, म्हणजे मुलगा आणि मुलगी कोणी जर प्रेग्नंट असेल ना तर हा व्हिडिओ बघा. मुलगा जरा मला जेव्हा साहिल विराज होता ना तेव्हा मला काहीच झालं नाही. मुलगा असला ना तर तुम्हाला वास येणार नाही कसला, तुम्ही खाणंपिणं पण खातात बरं का. तर 2 अनुभव आले ना, तर 2 अनुभव सांगते. तर मुलगा असला ना पोटात, मग तुम्हाला असं कशाचा असा वास येणार नाही, काय नाही काय नाही. मग तुम्हाला म्हणजे मला जेवण वगैरे पण जायचं बरं का. पण जेव्हा लाडू राहिली ना, अक्षरशः मी वर्षभर चहा नाही पिले. 1 वर्षभर मी असं चांगलं जेवण नाही केलं. फक्त फ्रूटचं ज्यूसवरच राहिले मी, नारळ पाणी, फ्रूटचं ज्यूस वगैरे. कारण की जेवण भात जरी <laughs> शिजायला लागलं ना तर भाताचा पण वास यायचा. <laughs> इतकं कठीण होतं बाई. खरं त्यावेळेस मी यूट्यूबला यायला पाहिजे होतं, मजा आली असती. <laughs> आणि मला नव्हतं माहिती, मला हे माहीतच नव्हतं की मला मुलगी होईल. मला एका ब्राह्मणाने सांगितलं होतं की तुमच्या नशिबात 4 पोरं आहेत, तुम्हाला मुलगी नाही आहे. <laughs> मी त्याच भरोश्यावर बसले. मला वाटलं आता हा पोरगा होईल आणि मग टेंशन नाही. यांना कसं ह्यांचं जे नेचर आहे ना, ह्यांच्या घरच्यांचं नेचर किंवा ह्यांचं, की त्यांना मुलगा वंशाचा दिवा <laughs> पाहिजे. तर त्याच्यामुळे ते आता मुलगी झाली. मला जेव्हा डॉक्टरने सांगितलं की अनिता, जेव्हा रडायला लागली ना लाडू, म्हणे मी माझं मला काही दुखत ते गेलं बाजूला. डॉक्टर काय झालं, <laughs> काय काय झालं डॉक्टर? <laughs> मी अशी म्हणे काय झालं तर तू फेकून देणार आहे का? नाही हो म्हटलं, मला पहिले सांगा काय झालं. तर म्हणे मुलगी झाली. मुलगी झाली ना, अशी मला आणून दाखवली नाही का माझ्या चेहऱ्यासमोर लाडूला. मी अशी बघितली, मी असं केलं, <laughs> मी असं केलं.
अरे देवा! मग जेव्हा मला स्ट्रेचरवर बाहेर आणलं ना, मला खूप टेन्शन आलं होतं, खूप टेन्शन. मी रडत होते नाही का. मला डॉक्टर म्हणती, "अनिता, नको आहे का मुलगी? <laughs> मी घेऊन जाऊ का? नको असेल तर सांग." मी म्हणलं, नाही नाही. मग बाहेर आणलं मला स्ट्रेचरवर. माझ्या नवऱ्याला म्हटलं, मुलगी झाली बघा ना हो म्हटलं. माझ्या नवरा म्हटलं, अरे होऊ दे की, काय झालं, किती छान मुलगी आहे. त्यांना काही होऊ दे, पण त्यांना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. ते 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 विचार नाही केला माझ्या नवऱ्याने. माझ्या नवऱ्याच्या डोक्यात ना कोणता काहीच विचार नाही आहे. त्यांना ही एक जरी मुलगी राहिली ना तरी चालेल, पण माझे सासू त्यांना इतकं शिकवते की तो तिथं गेला, मला टेन्शन टेन्शन झालं आहे. <laughs> काय शिकून येतात, काय सांगते नाही का असं. तर असं असं सगळं काही आहे डोक्यात. म्हणजे माझ्या डोक्यात काय टेन्शन येते तुम्हाला समजलं असेल, हो की नाही? <laughs> मला काय ना, हे बघा, कुणाला काय वाटतं की आपल्या संसारात कुठले अडथळे नको यायला, जे चाललं आहे ते चांगलं चाललं आहे नाही का. त्याच्यामुळं असं जे लाईफमध्ये जे मला डिस्टर्ब देतात, माझ्या लाईफला मला म्हणजे डिस्टर्ब करतात म्हणजे लोकं, त्यांना मी ना माझ्या लाईफमधून फेकून टाकते. मी नाही संबंध ठेवत, नकोच आहे मला. सरळ लाईफ मला जगायची, कारण की लय झमेल्याची जिंदगी मी जगले मागची जिंदगी. त्याच्यामुळे आता मला काहीच नको नको वाटतं, मला नकोच आहे, कोणीच नको आहे मला. तर मग असं सगळं काही आहे. आता त्यांनी मला म्हटले की तुझे रिपोर्ट्स घेऊन ये, मी तिथं दाखवतो. म्हणलं ठीक आहे चालेल म्हटलं. आणि ते आता उद्या मग आईला म्हटलं आपण रिपोर्ट घ्यायला जाऊ आणि तसंच माझ्या बहिणीकडे जाऊ. मला गहू पण घ्यायचे, दळण पण टाकायचे, तसं जाणारच आहो ना, तर मग तसंच दळायला टाकू असं. तर मग चालेल बघूया, दाखवतो मला मी तो रिपोर्ट. त्या रिपोर्टमध्ये ना, जो रिपोर्ट आत्ता काढला ना माझा CT स्कॅनचा, त्याच्यामध्ये एक्सरेमध्ये हा, त्या रिपोर्टमध्ये नाही काय लिहिलेलं, पण तुझं एक्सरे आहे ना त्याच्यामध्ये क्लिअर अशी लाईन आहे माझ्या रीडच्या हड्डीची अशी कट झालेली, त्यात ते क्लिअर दिसते त्या रिपोर्टमधून. म्हणून तो हा रिपोर्ट आम्हाला आणायचा आहे. तोच मेन डॉक्टरांना दाखवायचा की हा ही लाईन अशी आहे. आधी जो MRI केला ना त्याच्यामध्ये नाही तसं आलेलं. हे जे आत्ता CT scan केलं ना, रुबी हॉस्पिटलला मी होते, तो लय मस्त भारी केला एकदम. त्याच्यामध्ये एकदम क्लिअर दिसते माझ्या रीडच्या हड्डीला काय प्रॉब्लेम आहे. तर माझ्या नवऱ्याला काय वाटतं की रीडची हड्डीची नॉर्मल झाली, हिला बरं, ही बरी झाली, तर मग पुढचा विचार करणं, असं त्यांना वाटतं माझ्या मिस्टरांना. दुसरं काही नाही, त्यांच्या मनात काही नाही हो. तो साधा सिंपल गरीब माणूस आहे माझा नवरा लय. <laughs> त्याच्या आजूबाजूचे लोक डेंजर आहे. अरे असं चला, आई झोपली आहे, आईला उचलटाक झालेली आहे माझ्या. आई म्हणती मला जेलमध्ये टाकलं झालं. <laughs> गावाला तिला हाय फिरायची सवय, इकडं जा तिकडं जा, शेजारी जा पाजारी जा. इथं शेजार नाही पाजार नाही कोण नाही. आता माझ्या इथं समोर कोण राहतं, आजूबाजूला कोण राहतं मला माहीत नाही. आणि इथं कोण कोणाशी बोलत नाही याचे फ्लॅटमध्ये. आणि मी नवीन आहे. तिला झालं येड्यावानी माझ्या आईला, म्हणते मला जेलमध्ये टाकलं म्हणजे झालं. <laughs> तिला म्हटलं राहा आता तू 15 दिवस जेलमध्ये. <laughs> मला सारखी म्हणते, तुझ्या नवऱ्याला विचार कधी येणार आहे, कधी येणार आहे. म्हणलं आता ते काही येत नसते म्हटलं, आणि ते आले तरी तुला पाठवणार नाही म्हटलं आता. ती म्हणते नको नको, मला जायचं आहे म्हणा, मी आजारी पडेल म्हणते इथं. तर ठीक आहे. आंघोळ केली, केस वॉश केले. केस माझे ना खूप मोठे आले इकडे आल्यानंतर. हे बघा, हे बघा. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये बघा, एवढी एवढी शॉर्ट केली ती मी जेव्हा गावाला गेली ती वर्षभर आधी, एक वर्ष झालं त्या गोष्टीला, एवढी एवढीच केस आहे. आणि आज बघा <laughs> केस धुतले ना त्या दिवशी लय छान वाटतात. ठीक आहे, चला मग येऊ का? लय गप्पा मारल्या. <laughs> लाईक करायला विसरू नका काय. तर चला येते, बाय.